नमस्कार, मी सर्जेराव दाभाडे. आपण पाहत आहोत पतसंस्थांची कर्जवसुली आणि SRO यांची कार्यपद्धती. यामध्ये आज आपण पाहणार आहोत की कर्जदार मयत झाल्यानंतर वसुली दाखला महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961चा नियम 107(23) अन्वये वारसाची नोंद करून महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 101 अन्वये वसुली दाखला प्राप्त करून घेण्यापूर्वी कर्जदार मयत झाल्यास मयताचे वारसांची नावे रेकॉर्डवर घेऊन वसुली दाखला वारसांचे नावे प्राप्त करून घेण्याची कारवाईबाबत आपण आज पाहणार आहोत. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 30 व महाराष्ट्र सहकारी संस्था 1961चा नियम 25 मध्ये सभासदांचे मृत्यूनंतर त्यांचे संस्थेतील हितसंबंध कसे आणि कोणाच्या नावे वर्ग करावेत या संबंधी याच्यामध्ये तरतूद आहे. सभासदाने त्याच्या हयातीमध्ये नॉमिनेशन केले नसेल तर संस्थेने पुढील कारवाई करावी अशी याबाबतची तरतूद नियम 25 मध्ये आहे. आता सभासद जो आहे, सभासद मयत असल्याचे साधारणपणे कशावरून लक्षात येते, तर खालील प्रसंगावरून लक्षात येते. तर त्याच्यामध्ये आहे की संस्थेने बँकेने पाठवलेले नोटीस मयत असा शेरा मारून जर परत पोस्टाकडून आले तर त्याच्यावरून मयत व्यक्ती झालेली आहे कर्जदार हे लक्षात येतं. दुसरी गोष्ट आहे की दैनंदिन वृत्तपत्रातील बातमीवरून मयत असल्याचे समजते. अन्य इसमाकडून कळते की ही व्यक्ती मयत झालेली आहे. तसेच सभासदाकडे प्रत्यक्ष भेटीअंती माहिती मिळते. कर्जदार मयत असल्यास जामीनदार यांच्याकडून देखील माहिती मिळते. अशा प्रकारे माहिती मिळाल्यानंतर सभासद मयत असल्याची खात्री करावी की ही माहिती मिळालेली आहे, पण प्रत्यक्ष आपल्याला खात्री करणं गरजेचं आहे. तर मृत्यूचा दाखला मिळवा, माहिती घेऊन मृत्यूचा दाखला मिळवावा व त्याच्या घरी जाऊन वारस कोण कोण आहेत ते पाहावे.
आता वारस एक तर आपल्याला सभासद फॉर्मवर वारस पहिलाच दिलेला असतो तसं पाहता येईल. त्याचबरोबर रेशन कार्डवर वारस दिलेले असतात. वारस म्हणजे रेशन कार्डवर जेवढी नावं आहेत त्याप्रमाणे आपल्याला वारस लक्षात येतं. त्याचबरोबर सातबारावर नावं असतील, मयताची जे वारस आहेत त्यांची नावं लागलेली असतात. अशा प्रकारे आपल्याला माहिती मिळते. ते कन्फर्म करणं गरजेचं आहे. संस्थेने मयत सभासदांचे शेअर व अन्य हितसंबंध कसे व कोणाच्या नावे वर्ग करण्यात येत आहेत हे संस्थेच्या नोटीस बोर्डावर, हे कुठे लावलं पाहिजे? संस्थेच्या नोटीस बोर्डावर आणि वृत्तपत्रात जाहीर नोटीस देऊन त्या संबंधातील कोणत्या हरकती व दावे असल्यास वेळेचे बंधन घालून सुनावणी लावण्यात यावी. जाहीर नोटीस नंतर कोणाचे आक्षेप, दावे, हरकती असतील आणि त्या जर न आल्यास वारसाचे नावे ठेवी, भाग, कर्ज वर्ग करावे. वारसाने कर्ज भरण्यास नकार दिल्यास वारसाविरुद्ध वसुली दाखला प्राप्त करावा. वारसाविरुद्ध वसुली दाखला प्राप्त करावा. वारसा सभासद करून घेता येईल. भाग परत मागितल्यास संस्थेचा तोटा व इतर गोष्टींचा विचार करून भाग किती रकमेचे परत करावे ते ठरवावे. वारस ठरवण्याचा अधिकार वरील कलम आणि नियमाप्रमाणे संचालक मंडळ यांना असून आवश्यकतेनुसार वेळोवेळी ठराव करावेत. मयताचे वारस ठरवताना काही आक्षेप आल्यास त्याची सुनावणी लावून पुराव्याच्या कागदपत्राची मागणी करावी. मागणी करून वारस आक्षेप घेणाऱ्यांचे म्हणणे ऐकून चौकशी करून संचालक मंडळास निर्णय घेता येईल. आवश्यक त्या ठिकाणी संस्थेच्या वकिलांचा सल्ला घेतला जाऊ शकतो. ते सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आहे. सभासदांच्या मृत्यूनंतर संस्थेने सुकृतदर्शने कोणाशी व्यवहार करावा ती व्यक्ती म्हणजे नामनिर्देशित व्यक्ती. वारसांना वगळून मालमत्ता ती घेऊ शकत नाही. नामनिर्देशित व्यक्ती म्हणजे विश्वस्त होय, म्हणजे ती मालक नाही होणार, ती विश्वस्त असू शकते. जो कोर्टाचा निकाल, सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. वारस नोंद करताना संस्था स्तरावर वारस नोंद प्रक्रियेची कारवाई कशा पद्धतीने करता येईल तो कारवाईचा तपशील आपण या ठिकाणी पाहूया.
प्रथम कर्जदार मयत असल्याबाबत पुरावा दप्तरी घेणे, म्हणजे मयताचा दाखला प्राप्त करून घेणे. दुसरा आहे, पुरावा दप्तरी जमा झाल्यानंतर संबंधित व्यक्ती संस्थेमध्ये सभासद होतेवेळी सभासद अर्जावर ज्या व्यक्तीची वारस म्हणून नोंद आहे अशा व्यक्तीस प्रथम पत्रव्यवहार करणे व वारस नियुक्तीबाबत गरजेचं आहे. तिसरी गोष्ट आहे, वारस नियुक्तीबाबत पत्रव्यवहार केल्यानंतर त्याचे म्हणणे येते का पाहणे व त्यानंतर काही म्हणणे आले नाही तर त्याची वारस म्हणून ठरावाद्वारे नियुक्ती करणे व मयत व्यक्तीकडून संस्थेस येणे देणे याबाबतच्या माहितीचा तपशील ठरावामध्ये घेणे. पुढे त्यानंतर वारसास मयत व्यक्तीचे वारस म्हणून आपली नियुक्ती केलेली असून मयत व्यक्तीकडून संस्थेस येणे देणे, संस्थेस येणे व संस्थेत देणे रकमांची जबाबदारी निश्चित केली असल्याचा बाबतचा पत्रव्यवहार करणे व त्यासोबत ठरावाची प्रत पाठवणे. पुढचं आहे, त्यानंतर मयत व्यक्तीकडून कर्जाची येणे बाकी असल्यास सदरची रक्कम भरण्याबाबत नोटीस पाठवणे. नोटीस 1, 2, 3 अशा प्रकारे नोटीस असेल. पुढे ती जी कारवाई आहे ती या पद्धतीने असेल तर जर का त्यांनी थकबाकीची रक्कम भरणा केली नाही तर वारसाच्या नावे 101 करता फाईल दाखल करता येईल. पहिला ठराव करावा लागेल. ठरावाची खरी नक्कल संचालक मंडळ सभा क्रमांक असेल, सभेचा दिनांक रोजी झालेल्या सभेतील ठरावाची खरी नक्कल. तर त्याच्यामध्ये विषय असेल, विषय क्रमांक द्यावा लागेल. संस्थेचे थकबाकीदार इथं काही काय असेल, मयत झाल्याने त्यांच्याकडून संस्थेस येणे असणाऱ्या रकमा व संबंधित व्यक्तीस देणे असणाऱ्या रकमा याकरता वारस निश्चित करण्याबाबत चर्चा करणे हा विषय आहे. संस्थेचे सभासद कोण असेल ती काही कर्जदार यांनी संस्थेकडून किती तारखेला कर्ज घेतलं होतं, कर्ज रक्कम किती होती, कर्ज घेतले आहे आणि सदर कर्जाचा दिनांक टिंबटिंब इतकी रक्कम येणे बाकी आहे, जे थकबाकी झालेली आहे. तर श्री टिंबटिंब यांनी संस्थेत सांगितले येणे बाकी आहे असे श्री म्हणजे इथे संस्थेचे सचिव असतील किंवा कोणी असतील सचिव वगैरे सूचक यांनी सभेत सांगितले. सदर कर्ज प्रकरणी वसुली चालू असताना जे सभासद आहेत ती व्यक्ती मयत झाली असून त्याबाबतचा दाखला संस्थेत प्राप्त झाला आहे. यांचा येणे देणे बाबतचा तपशील खालीलप्रमाणे, जे एक कर्जदार आहेत त्यांचा तपशील खालीलप्रमाणे. तर संस्थेस येणे असणाऱ्या रकमा येणे असणाऱ्या संस्थेच्या रकमामध्ये काय ना घेतलेलं कर्ज, कर्जाचा प्रकार, घेतलेली रक्कम, कर्जाऊ, कर्ज दिनांक आणि कुठल्या तारखेला किती रक्कम येणे आहे हे आपल्याला इथे द्यावे लागेल. वरील प्रमाणे येणे देणे रकमेकरता संस्थेचे येणे आणि देणे रकमा दोन्ही काही करावं लागेल. येणे देणे रकमा करता वारस निश्चित करण्यात यावे तसे श्री म्हणजे आपले जे सूचक आहेत कोण डायरेक्टर असतील यांनी सूचित केले, त्यावर सभागृहात चर्चा करण्यात आली आणि त्याप्रमाणे ठराव संमत करण्यात आला. आता ठराव काय? ठराव करण्यात येतो की संस्थेचे सभासद काही मयत झाल्याने संस्थेस त्यांच्याकडून येणे असणाऱ्या रकमा व संबंधित व्यक्तीस देणे असणाऱ्या रकमा याकरता वारस निश्चित करण्याकरता हे टिंबटिंब हे संस्थेचे सभासद होते. त्यावेळी सभासद अर्जामध्ये वारसाचं काय नाव दिलं असेल ते वारस नाते पत्नी असेल, मुलगा असेल वगैरे कोणी वडील असतील यांची नावे वारस म्हणून नोंद केली होती. त्यामुळे त्यांच्याकडून येणे व देणे असणाऱ्या रकमेकरता त्यांचे वारस जे असतील दिलेले असतील सभासद अर्जामध्ये म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात येत आहे. सूचक अनुमोदक. एकदा ठराव झाल्यानंतर संस्थेच्या लेटर पॅडवर आपल्याला संबंधित वारसाला पत्र पाठवावं लागेल. तर ते वारसाचं नाव येतील, म्हणजे कोण कर्जदार आहे त्यांचं कैलास असं येईल. त्याच्यामध्ये काही कर्जदार यांचे वारस म्हणून आपल्या नियुक्तीबाबत त्यांना कळवायचे आहे. महोदय, उपरोक्त विषयानुसार आपणास कळवण्यात येते की काही कर्जदाराचं नाव येईल. हे मयत उपरोक्त संस्थेचे सभासद होऊन त्यांचा सभासद क्रमांक जो असेल तो इथे द्यायचा आहे असा आहे. हे एक कर्जदार मयत झालेले आहेत. हे सभासद होतीवेळी वारस म्हणून आपली नियुक्ती केलेली आहे. सदरची सदरची व्यक्ती मयत असून दप्तरी नोंदीनुसार आपली वारस म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे, तरी कृपया या बाबत आपले काही म्हणणे असल्यास किमान 15 दिवसामध्ये लेखी म्हणणे संस्थेकडे सादर करावे. तसे न झाल्यास पुढील योग्य ती कारवाई करण्यात येईल, असं त्यांना संस्थेने करायची कारवाई. त्यामुळे अध्यक्ष, कार्याध्यक्ष वगैरे कोण असेल त्यांच्या सहीनं हे लेटर पाठवायचे. ठराव झाला, ठराव झाला तर त्यांना वैयक्तिकरित्या अशी माहिती पाठवली. एक असेल वारस तर एकाला, अनेक वारस असतील तर अनेकांना, अशा प्रकारे लेटर आपल्याला पाठवावं लागेल. तर एकदा त्या वारसांना आपण लेटर पाठवलं, एक वारस असेल, अनेक वारस असतील, त्यांना लेटर पाठवल्यानंतर 15 दिवसात त्यांनी रिप्लाय काही दिला नाही दिला तरीसुद्धा आपल्याला काय करायचं आहे, परत त्यांना दुसरं लेटर आपल्याला पाठवायचं आहे की त्याच्यामध्ये काय असणार आहे, तर संस्थेस येणे व देणे रकमा याबाबत आपल्याला काय करायचे, त्यांना परत आपल्याला कळवायचं आहे. तर त्यांचं नाव येईल, कोणाचे ते वारस आहेत, तर त्याच्यामध्ये काही कर्जदार असतील यांच्याकडून संस्था येणे देणे रक्कमेची बाकी रकमेबाबत आपण जे पहिलं पत्र पाठवलेलं आहे त्याची तारीख किती येईल, या कार्यालयाचे दिनांक टिंबटिंब रोजीचे वारस नियुक्तीबाबतचे पत्र आपल्याला पाठवलेलं आहे, त्याची दिनांक किती येईल. महोदय, संदर्भीय पत्रान्वये आपली कर्जदार मयत यांचे वारस म्हणून आपली नोंद केलेली असून मयत व्यक्ती संस्थेकडे सभासद झाल्यानंतर संबंधित व्यक्तीकडून संस्थेस येणे व संस्थेत देणे असणाऱ्या रकमाबाबत डिटेल इथे द्यायचं आहे की अनुक्रमांक आहे, कर्जाचा दिनांक, कर्ज प्रकार, कर्ज रक्कम किती तारखेला किती येणं, तसं त्यांना देणं असणाऱ्या रकमा, ही येणे असणारी रक्कम आणि इथे देणे असणारी रक्कम, 1 2 3 बचत काय खातं असेल, ठेवीचा प्रकार बचत खाते आहे, शेअर्स भाग वगैरे काय असतील ते, मुदत ठेव वगैरे ते द्यायचे, त्याची रक्कम किती, किती तारखेला किती येणं, त्याचे दिनांक किती द्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे येणं आणि देणं या दोन्ही आपल्याला हे करायचे आहेत. त्याच्यामध्ये वरीलप्रमाणे येणे देणे रक्कम आहेत तरी कृपया कर्ज रक्कम पैकी किमान थकबाकीची रक्कम आपण हे पत्र मिळाल्यापासून 15 दिवसात भरणा करण्यात यावी ही विनंती. म्हणजे पहिलं लेटर आपण नियुक्ती केलेलंच लेटर आपण त्यांना दिलेलं आहे, त्या लेटरचे 15 दिवसात रिप्लाय दिल्यानंतर दुसरं येणे देण्याचं आपल्याला पत्र त्यांना पाठवायचं आहे आणि त्याच्यामध्ये रिक्वेस्ट करायची की किमान थकबाकीची रक्कम हे पत्र मिळाल्यापासून 15 दिवसात आपण भरणा करावी ही विनंती. कर्जाबाबतची संपूर्ण रक्कम भरणा झाल्यानंतर संस्थेने देणे असणाऱ्या रकमा आपणास देण्यात येतील याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजे तुम्ही ज्यावेळेला कर्ज खातं नील कराल त्यावेळेला तुम्हाला देणे असणाऱ्या रकमा ह्या तुम्हाला देण्यात येतील.
वारसाला पहिलं नोटीस पाठवलं की तुमची नियुक्ती बाबा की वारस म्हणून केलेली आहे, ते 15 दिवसाचं नोटीस असेल. त्याच्यानंतर दुसरं की संस्थेस कर्जदाराकडून येणे देणे रक्कम किती आहे त्याच्याबाबतचं नोटीससुद्धा वारसाला 15 दिवसाचं पुढे पाठवल्यानंतर दोन्ही नोटीस पाठवून देखील जर वारसाने त्याची दखल घेतली नाही तर साहजिकच आपल्याला महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 चे कलम 101 अन्वये आपल्याला वारसाच्या अगेन्स्ट म्हणजे वारसाचं नाव रेकॉर्डला लावून वारसाचं नावे आपल्याला दाखला घ्यावा लागेल. त्यासाठी प्रस्ताव तयार करून जो ठराव केला जाईल की 101चा दावा दाखल करण्याच्या बाबतचा जो ठराव आहे त्या ठरावाची प्रत आपण इथे देत आहोत. तर तो ठराव असा संचालक मंडळ सभा दिनांक, सभा क्रमांक असेल, सभा दिनांक असेल, या सभेतील ठरावाची प्रत, विषय क्रमांक आहे. संस्थेचे थकीत कर्जदार काही जे कर्जदाराचं नावे मयत झाले नाही त्यांच्याकडून संस्थेत येणे असणाऱ्या रकमा व संबंधित व्यक्तीस देणे असणाऱ्या रकमा याकरता वारस निश्चित करण्याबाबत चर्चा करणे व वारसदार यांच्या नावे कलम 101 अन्वये दावा चालवण्याबाबत चर्चा करण्याबाबत. संस्थेचे सभासद कर्जदार जे यांनी संस्थेकडून दिनांक रक्कम रुपये कर्ज घेतलेला आहे, सदर कर्जाचा दिनांक टिंबटिंब रोजी इतकी रक्कम येणे बाकी आहे असे संस्थेचे सूचक म्हणजे डायरेक्टर वगैरे कोण असतील ते यांनी सभेत सांगितले. सदर कर्ज थकबाकीत गेल्याने वसुलीकरता महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 101 अन्वये उपनिबंधक सहकारी संस्था जे कुठे दाखल कराल तिथे यांच्याकडे सुनावणी चालू असताना जे काय कारण असेल ते सुनावणी चालू किंवा जे पत्र पाठवलं ते त्याच्यामध्ये रिमार्क मारून आलं रजिस्ट्रेडीमध्ये किंवा मग 101चा दाखला प्राप्त झाला, याप्रमाणे सदरची व्यक्ती मयत असल्याने समजले, त्याबाबत संस्थेचा दाखला प्राप्त झाला आहे आणि त्यानुसार याचा येणे देणेबाबतचा तपशील खालीलप्रमाणे आहे. संस्थेस येणे असणाऱ्या रकमा, त्याच्यामध्ये कर्ज प्रकार, घेतलेली कर्ज रक्कम, कर्ज दिनांक किती तारखेपर्यंत किती येणे, एकूण वगैरे काय असेल ते इथे संस्थेकडून देणे असणाऱ्या रकमा, त्याच्यामध्ये तपशिली बचत, शेअर्स वगैरे काय असेल ते, दिनांक, ठेवीची रक्कम कधीपर्यंत आहे, एकूण रक्कम वगैरे किती होतील ते द्यायला लागेल. वरीलप्रमाणे येणे देणे रकमेकरता वारस निश्चित करण्यात यावे असे सूचक काय असतील डायरेक्टर वगैरे यांनी सूचित केले व त्यावर सभागृहात चर्चा करण्यात आली आणि खालीलप्रमाणे ठराव संमत करण्यात आला. ह्याच्यामध्ये ठराव क्रमांक ठराव करण्यात येतो की संस्थेचे सभासद कर्जदार, इथे सर्व ठिकाणी श्रेय झालेले आहे काय मयत झाल्याने संस्थेत त्यांच्याकडून येणे असणाऱ्या रकमा व संबंधित व्यक्ती देणे असणाऱ्या रकमा याकरता वारस निश्चित करण्याकरता टिंबटिंब हे संस्थेचे सभासद होते वेळी म्हणजे कर्जदार होते वेळी त्यांनी सभासद अर्जामध्ये जो वारस असतील त्यांचं नाव येईल, त्यांचं नातं येईल, त्यांची वारस म्हणून नोंद केली होती, एक असेल किंवा अनेक असतील वारस केली होती, त्यामुळे त्यांच्याकडून येणे व देणे रकमा असणाऱ्या रकमाकरता त्यांचे वारस म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. जेवढे नाव वारस असेल त्यांची नियुक्ती करण्यात येत आहे. तसेच महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 101 अन्वये उपनिबंधक सहकारी संस्था परत सेवा जे काय असं कुठं दाखल आपण केस करणार तिकडे त्यांच्याकडील दावा वारसदार यांच्या नावे चालवण्यात यावा. वारसदार यांच्या नावे चालत यावा, वारसदार यांच्या नावे चालवण्यात यावा आणि सुनावणीस हजर राहण्याचे अधिकार संस्थेचे कुठले पदाधिकारी असतील त्यांना देण्यात येत आहेत असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक अशा प्रकारे ठराव काय होईल, सर्वानुमते मंजूर करण्यात येईल. पहिला ठराव आपण बघितला तो एक कर्जदाराच्या बाबतीत होता. आता इथे आपण जो ठराव देतोय तिथे अनेक थकीत कर्जदार मयत झाले तर एकत्रित असा ठराव आपण बनवू शकतो. तर त्याच्याप्रमाणे थकीत कर्जदार मयत झाल्याने अनेक झाल्याने त्यांचे वारस व जामीनदार यांच्यावर महाराष्ट्र सहकारी संस्था 1960 कलम 101 अन्वये दावा दाखल केले असून त्यांच्या वारसाच्या नावे वसुली दाखला मिळण्याबाबत, म्हणजे एक तर आपल्याला दावा दाखल करण्यापूर्वी वारसाची नोंद घेता येईल किंवा दावा चालू असताना जर समजलं की ही व्यक्ती मयत आहे तर त्याचे वारस कशा प्रकारे समजले तसे हे करून आपल्याला परत ठराव करून आपल्याला काय करायला लागेल, चालू असेल म्हणजे पहिले दाखल केली केस म्हणजे दावा दाखल केला आणि त्याच्यानंतर दावा चालू असताना जर हे झालं तर अनेक कर्जदार असेल त्याबाबतचा हा ठराव आहे. तर विषय क्रमांक आहे, ठराव क्रमांक आहे. तर ठराव करण्यात येतो की संस्थेचे कर्जदार मयत झाल्याने त्यांचे वारस व जामीनदार यांच्यावर महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 101 अन्वये कुठे केस दाखल कराल तिथे ती मुंबई यांच्याकडे रिसर अर्ज दाखल करण्यात आलेले असून म्हणजे ऑलरेडी दाखल केलेले असून सुनावणीच्या वेळी मध्यंतरीच सुनावणीच्या वेळी कर्जदारांचे वारस व जामीनदार यांनी कर्जदार यांचे वारस यांनी कर्जदार मयत असल्याचे तोंडी सांगितलेवरून संस्थेने हा विषय या सभेत चर्चेला घेऊन त्यावर विचारविनिमय करण्यात आला व संबंधित मयत कर्जदाराचे वारस निश्चित करण्यात येऊन त्यांच्या नावे वसुली दाखला मिळावा अशी विनंती निबंधक यांना करण्यात आली यावी असे बहुमताने ठरवण्यात आले.
तसेच यांच्याकडे यांनी वसुली दाखला बजावणी दाखला दिल्यानंतर सदर दाखला महाराष्ट्र जमीन महसूल कायदा 1960 मधील तरतुदीस अनुसरून जमीन महसुलाची बाकी वसूल करून मिळण्याबाबत सदरचा वसुली दाखला विशेष वसुली विक्री यांच्यामार्फत 156च्या अधिकारात नियम 1961चा नियम 107 अन्वये बजावणीसाठी पाठवण्यात यावा. बरोबर आहे. सदर मयत कर्जदार त्यांचे वारस यांची यादी सभेत सादर केली ती खालीलप्रमाणे. अनेक जे आपण दिले मयत कर्जदारांचे नाव, अनुक्रम नंबर आणि कर्जदार मयत कर्जदाराचे वारसाचे नाव. तर जे अगोदर इथे नाव वगैरे दिली जातील 1 2 3 4 5 असे काय असतील ते, आणि त्याच्यानंतर मग ठराव सर्वानुमते मंजूर, सूचक अनुमोदक. बरोबर. अशा प्रकारे हा ठराव केला जाईल आणि त्यानंतर वारसाची नावे वसुली दाखल्यामध्ये समाविष्ट करून वसुली दाखला आपल्याला घेता येईल. आणि वसुली दाखला घेतल्यानंतर मग वसुली दाखला घेतल्यानंतर त्यांना पुढील कारवाई SROच्या माध्यमातून आपल्याला करता येईल. SROच्या माध्यमातून म्हणजे विशेष वसुली विक्री अधिकारी हे मागणी नोटीस पाठवतील, तेथून पुढे कारवाई चालू होईल. तर याच्यामध्ये तर दोन प्रकारे आपल्याला पाहिलं की वारस कसे, की एकतर वसुली दाखला मिळण्यापूर्वी, वसुली दाखला चालू म्हणजे कारवाई चालू, दाखल्याची प्रक्रिया चालू असताना आणि दाखला मिळाल्यानंतर, असे तीन प्रकारची आपल्याला कारवाई पाहायला मिळते. तर याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की वारसाच्या नावे दाखला आपल्याला कसा घेता येईल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण की आता पुढील व्हिडिओमध्ये आपण OTS जे वन टाइम सेटलमेंट याचं नवीन जी मुदतवाढ मिळालेली आहे त्याच्याबद्दलचा आपण पुढचा जो व्हिडिओ त्याच्यावर आपण बनवणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.